Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
यवतमाळच्या सिंघानिया नगरातील जिरापुरे लेआउट येथील श्रीकांत केशवराव तिजारे हे गेल्या दहा वर्षांपासून आपल्या घरी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतायत. यावर्षी त्यांनी खास ग्रामीण जीवनाचं दर्शन घडवणारी अनोखी सजावट साकारली आहे. तिजारे यांनी आपल्या निवासस्थानी गायीवर बसलेले गणपती प्रतिष्ठापित केले असून शेतात राबणारा शेतकरी बैलगाडी घेऊन जाताना दाखवलाय. याशिवाय झोपडीबाहेर स्वयंपाक करणाऱ्या महिलेची कलाकृती साकारून ग्रामीण जीवनाचं वास्तव दर्शवण्यात आलंय. त्यांनी साकारलेला हा शेतीचा देखावा यवतमाळकरांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरतोय. घरगुती गणेशोत्सवात दरवर्षी काहीतरी नवीन प्रयोग करून वेगळा संदेश देण्याचा तिजारे कुटुंबाचा सतत प्रयत्न असतो. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.
नमस्कार, मी श्रीकांत तिजारे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि मी पण एक शेतकरी असल्यामुळे मा माझ्या गण घरगुती गण गणेशोत्सवातून मी शेतीचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी मी एक ग्रामीण लुक दाखवला आहे. त्यासाठी मी एक शेतकरी दाखवला आहे बैलगाडीवर बसून आणि महिला घरासमोर स्वयंपाक करताना दाखवली आहे आणि एक वडाचं झाड झाडाखाली मी सगळा ग्रामीण शे म्हणजे गाव दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. यातून लोकांना कृषीविषयी आणि खेड्यातील वातावरण वातावरणाची माहिती व्हावी यासाठी मी प्रयत्न केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.